शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आपल्या कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चार दिवस झाले मुंबईला गेलो होतो. आपल्या चार दिवसाची मुंबईची मजा करून आम्ही गावी आलो. हे मजा असं नाही, कामच होतं त्यासाठी गेलो होतो. कसलं काम तर टी शर्ट आणि माझे अल्बम आणायचे होते. आता मी काय करतो ते तुम्हाला सगळ्यांनाच माहीत नसेल, हां, नाही तर सगळेजण फक्त व्हिडिओ करतो व्हिडिओ करतो. तर आपला भाव आला होता न्यायला. किती वाजता गेला होता तू स्टेशनला?
मी गेलो होतो तरी एक वाजता गेलो. एक
एक वाजता गेला. दिवा ट्रेन तीन साडेतीन वाजता आली आणि आम्ही चार वाजेपर्यंत होतो तरी निखिल पण निखिल सोबत निखिल पण होता सोबत.
हो, साडेपाचला घरात आलो.
चार वाजेपर्यंत होतो आणि आम्ही साडेपाच वाजता घरी आलो सकाळी. आणि झोपून उठलो तर वाजलेत अकरा बरोबर. मस्तपैकी चहा वगैरे झाला आणि टी शर्ट आणले तिकडे, टी शर्ट आहेत इकडे. हे बघा इकडे आजीबाई आहे. काय म्हणतेस?
पाऊस ना पाऊस.
पाऊस कुठे?
मी येतो मी नेतो रिक्षा.
हा हा नाही आता <laughs> रिक्षातून नाही आता.
<laughs> खरोखर कंटाळा आलाय या पावसाचा.
बबलं पाऊस भरपूर लागतोय ना गावी?
कुठं जायला पण हे भेटत नाही ना यायला पण नाही.
भरपूर लागतोय ना?
मग
हा बघा, हा एक इथं इथं आहे, मी इथं आहे.
त्याचा फक्त स्पीकर वाढला, त्याचा स्पीकर वाढला.
हा <laughs> भाव बघा, बरं नाही ना आता पान खाता सांगून पटत नाही सारखं सारखं पान खाऊ नका तरी.
भारी आहे.
आणि इकडे मित्रांनो टी शर्ट बघा किती आहेत.
कसलं गाणं म्हणतो ते हे काढले त्याचं
हे बघ,
दाखव दाखव.
मी एकशे तीस टी शर्ट म्हणजे गावचे होते आमच्या, बाकी सगळ्यांनी वेगळे वेगळे केन असेल ती आपले रॉयल कोकणीची निखिलची टी शर्ट. हे बघा ना, सगळे टी शर्ट आले. ज्याने ज्याने माझ्याकडून बुक केलं नाही आहे ना त्याने <laughs> पैसे पाठवा, ज्याने दिले नाही त्याने, आणि टी शर्ट घेऊन जा. आणि हा अल्बम आहे. हो, तशा जणांना माहीत नसेल मी काय करतो तर फोटोग्राफी कायम आपली असते नेहमीप्रमाणे.
अल्बम कोणाचा आहे?
ब्रँड ब्रँड
<laughs> हा एक अल्बम आहे, दोन अल्बम दिले मुंबईला, अजून एक घरी आहे आणि अजून आणायचेत. एक बारकायचे तर ठेवला, सामान भरपूर होतं म्हणून.
हे हे व्हिडिओ मी बनवले.
माझ्या सहा बॅगा होत्या कुठली. आणि आजीला गाणं दाखवतोय.
भावाची आपल्या एंट्री आहे भावाची.
<laughs>
कधी सिरियस पण नसेल मला, सिरियस झाला.
गाणं दाखवतोय. तर सपनात आहे ना आजीला आणि बाबांना आहे ना हे दाखवतोय, गाणं दाखवतोय गणपतीचं. ज्या दिवशी गाणं आलं ना त्याच दिवशी संतूला सांगितलं होतं फोन करून, जा आणि दाखवून ये घरी. हे बघ हे दोघं
अरे भावानो, असा बघा ट्रेन मधून येतोय.
किती जणांनी फोन केला नाही की हा जो सीन आहे ना, ह्या सीन म्हणतो आम्ही रडलो, काय काय म्हणतो अंगावर काटा आला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि भरपूर जणांनी बघितलं नसेल, म्हणजे डबल टिबल डबल पाच पाच वेळा, एका आमच्या वाडीत पाच वेळा व्हिडिओ बघितला आणि ह्या सीनला तो अक्षरशः रडला.
तू बघितलं गाणं?
<laughs>
ए गाणं बघितलं?
मग
हे खुश झाले एकदम. <laughs>
मस्त हाच सीन लोकांना आवडला.
गाणं दाखवतोय आणि हा अल्बम तुम्हाला दाखवतो खोलून मी. आपलं काम कसं असतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो. ऑर्डर दिली तर दिली. हां आजी बघा खुश आहे एकदम तिथंच गाणं बघून. <laughs> तू दिसलीस त्याच्यात? हां तू दिसलीस त्याच्यात?
हम्म? नाही,
हां तू दिसलीस काय त्याच्यात?
माती पण घालतो बांधावर.
तू दिसलीस त्याच्यात? काय गे तू दिसलीस त्याच्यात?
हम्म? कशात? नाही.
तुला नाही बघितलं? आवडलं काय? कसं आहे?
हम्म, मस्त आहे.
मस्त आहे ना? एकदम खुश झाले ती, सारखे बघते परवा मला.
बरोबर काय करायचं?
बाबा पार्टीची सोय करतात आहे संध्याकाळच्या संध्याकाळच्या पार्टीची सोय करतात आहे बाबा. तुम्हाला अल्बम दाखवतो. तर मंडळी सगळ्यांनाच माहीत नसेल मी काम काय करतो किंवा काय, नुसताच व्हिडिओ नाही तर दरवर्षी दरवर्षी लोकांच्या लग्नात जातो, ऑर्डर मारतो आणि असे अल्बम तयार करून देतो. म्हणजे तुम्ही फोटोग्राफी करतो मित्रांनो. हे बघा, ही फ्रेम आहे, बारा अठरा फ्रेम असते माझ्या अल्बमसोबत, कॉम्बोज असते एक. हे बघा ही फ्रेम आहे अशी बारा अठरा मोठी. आणि हा मुख्य दादाचा हे आहे अल्बम आहे, त्याच्यामध्ये हा मोठावाला अल्बम, अजून एक मिनी अल्बम आहे, सेम त्याची कॉपी. हे बघा. आणि कॅलेंडर आहे इथं, कॅलेंडर पण ओपन करून दाखवतो मला. तसं पण त्याला आता अल्बम द्यायचाच आहे. <laughs> हे बघा कॅलेंडर असं पद्धतीने असतं, हे इथे लावायचं आणि असं ओपन करून ठेवायचं. कॅलेंडर, हा मिनी अल्बम आणि ही फ्रेम मोठी. मी ज्यांना ज्यांना अल्बम दिलेत ना त्यांना सगळ्यांना माहिती असेल. म्हणजे मी कधी असं सांगितलं नव्हतं व्हिडिओमध्ये की मी फोटोग्राफी करतो म्हणून, बहुतेक जणांना माहिती आहे. दाखवतो तुम्हाला अल्बम आता.
तर मित्रांनो हा आपल्याकडे अल्बम आहे, इकडे कॅलेंडर, मिनी बुक, हे बघा हे मिनी बुक आहे सेम या अल्बम मोठ्या अल्बमची छोट्या अल्बममध्ये कॉपी आहे इकडं मिनी बुकमध्ये. आणि मोठी फ्रेम आहे एक, हे बघा. तुम्हाला सुद्धा ऑर्डर द्यायची असेल ना तर आपला इंस्टाग्राम पेज आहे राहुल घवाळी फोटोग्राफी म्हणून, त्याच्यावरती जा आणि मेसेज करा. कारण दुसऱ्या अकाउंटवरती एवढे मेसेज आलेत ना, खरंच सगळ्यांचा दिलगिरी व्यक्त करतो. बड्डेचे अजून विश केले नाहीत ना त्यांना अजून रिप्लाय दिलेत नाही, कारण भरपूर जणांचे मेसेज आलेत. प्रत्येक दिवशी थोड्या थोड्या जणांना मी रिप्लाय करतो, अजूनपर्यंत रिप्लाय गेले नसेल भरपूर जणांना. काय काय करणार, भरपूर जणांचे एवढे मेसेज आलेत ना फेसबुकवरती, इंस्टावरती, अजून व्हॉट्सअपवरती कॉल कॉल वगैरे करून सगळ्यांचे विश आले होते. पण जसं जसं मला टाईम मिळतो तसं मी सगळ्यांना रिप्लाय करतो. आता हा आपल्याला अल्बम द्यायचा आहे आणि टी शर्ट पण द्यायचे सगळ्यांना वाटायचे. एकशे तीस टी शर्ट बुकिंग केली होती मी यावर्षी गावची, आणि अर्धी सिंधुदुर्गला पाठवायचे. आपले मित्र आहेत तिकडे, त्यांना त्याने पण टी शर्ट वीस टी शर्ट बुकिंग केलेत. ती बघते बघ कशी ती. पार्टी दे, पार्टी दे.
पार्टी तुम्ही द्यायची मला. नाही काय रे?
आणि संध्याकाळी आज अजून पण आहे ना मी बर्थडे सेलिब्रेशन केला आहे नाही का, तर आपला भाऊ शुभम पुण्याला होता, क्लाससाठी गेला होता दीड महिन्यासाठी, तर तो काल आला आहे, त्याच्यामुळे मी आज आलो. शनिवारी गेलो, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवारी काल म्हणजे काल मंगळवार होता ना, काल बसलो आणि आज बुधवार, आज बरोबर आलो. तर आज आम्ही संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे माझा, गावीच म्हणजे घरीच, आणि सगळ्या पोरांना बोलवणार आहे. आपले जेवढे गावचे मित्रमंडळी आहेत ना त्यांना घरी बोलवणार आहे आणि मस्तपैकी चिकनची पार्टी असणार आहे आज. उपवास वगैरे काय नाही आहे, आणि ते सोडून दिलं सगळं. पहिला पहिला असायचं हे पण उपवास करायचे, पण उपवास करणं आम्ही सोडून दिलेलं आहे. आज मस्तपैकी चिकनची पार्टी असणार आहे संध्याकाळी, या तुम्ही पण.
बाईच्या तोंडाला पाणी येऊन दे.
<laughs>
पुन्हा
तर मंडळी हा व्हिडिओ थांबवतोय आणि संध्याकाळी आपला बर्थडे सेलिब्रेशन असणार आहे भरपूर दिवसांनी. आणि झाले असे म्हणजे चार पाच केक कटिंग झाले, पण मी फोटो व्हिडिओ काय पोस्ट केला नव्हता. तर ह्याच व्हिडिओमध्ये फोटो पोस्ट करेन. आणि कारण थांबलो होतो आम्ही शुभमसाठी, शुभम येणार म्हणून बड्डेला. तर आज संध्याकाळी सेलिब्रेशन असणार आहे. सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी. आजीला गाणं दाखवूया, गाणं मस्त आवडलं तिला पण. आणि कसं गाणं झालं आहे कमेंट करून नक्की कळवा. त्या गाण्यामागे गणपतीचं गाणं होतं आणि पहिलाच प्रयत्न, पहिलाच अनुभव, स्वप्नात पण होतं त्याच्यामध्ये. <laughs> आणि मजा आली शूटिंग दरम्यान, जाम मजा केली आम्ही, जाम जाम.
शूटिंगला म्हणजे याचा जेव्हा सीन होता त्याला मी कधी आयुष्यात कधी रागात बघितलेलं नाही.
<laughs> रागवलो, हसलो, रडलो पण मी.
<laughs>
मस्त मजा आली. आणि आता चला जाकाय जातोय, अल्बम द्यायचा आणि टी शर्ट आता पोचवायची, म्हणजे जाकादेवीला अशा दुकानात नेतो उम्याच्या इथं.
आणि धन्यवाद तुझं, कारण तुझ्यामुळे आपल्याला टी शर्ट भेटतात. आणि धन्यवाद निखिल दादाचं आणि आपल्या बादशाचं पण.
किती आणले टी शर्ट पब्लिक. हा नाद घुमला, एकच नाद घुमला,
ऑल महाराष्ट्रात मला वाटतं सगळीकडे नाच घुमतोय, सगळीकडे फुल व्हायरल.
नाद घुमतोय. हे बघा, चला जाऊया जाकादेवीत आणि सगळी तयारी पण करायची संध्याकाळची. तर हा व्हिडिओ इथे संपवतोय, जास्त काय मोठा नव्हता, फक्त असं सुरुवात सुरुवात केली होती. शुभम ना सुरुवात केली होती, कारण बरेच दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नव्हते, म्हणून म्हटलं एक व्हिडिओ टाकून देऊया. आपलं असं काय नाही, नुसतं व्हिडिओच करायचं असं नाही, काम पण असतं. कामासाठी जातो, अजून परत जायचं आहे, अजून थोडे अल्बम राहिलेत, बाकी राहिलेत. मे महिन्यापर्यंत शूटच्या ऑर्डर असतात, त्याच्यानंतर मग अल्बमची कामं करायची. आणि आता सीझन संपवायचा, परत नोव्हेंबरपासून नवीन सीझन चालू होईल, त्याच्या अगोदर ऑर्डर सगळ्या पूर्ण करायच्यात, अल्बम वगैरे बनवून द्यायचे सगळ्यांचे. सगळ्यांना माहिती पण नव्हतं की मी काय करतो ते. अजून पण व्हिडिओ येतील, तर व्हिडिओ नक्की बघा. बघेरो कोकणकर आजी के साथ थेट कोकणातून. सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो टाटा बाय बाय. भावा येतोच आहे ना, मोठा केक घेऊन ये मला.
येणार आहे.
मुन्ना
मुन्नाचं काय माहित नाही.
घेऊन ये मुन्नाला पण.
सगळ्यांना घेऊन येते. अजून कोणी पराधन येणार आहेत ना?
नाही रे, पर्याद असंच बोलला.
अरे सगळी घरी जेवण सांगितलं आहे. भात डाळ आणि मसूरची भाजी आहे.
हो नो, अख्खा मसूर.
अख्खा मसूर, यस, ऑल टाईम फेवरेट. <laughs> काय की बरे आहेत ना?
ऑर्डर आहे, ऑर्डर मारून येतो.
कुठं जाकाय दे, जाकाय जाकाय दे. हां हां दादा दुपारी दुपारी आपली जाने मन को
हा, ऑर्डर आहे, संध्याकाळी येतो. दुपारी म्हणजे चार वाजतील रे.
आता खरंच ठेवूनच दिलीस का पेंडिंग ऑर्डर?
लेके. चलो चलो, आताचा व्हिडिओ थांबवतोय. Tata bye bye. संध्याकाळी मजा येणार आहे. हा व्हिडिओ आजच टाकेन पटकन आणि बड्डेचा व्हिडिओ उद्या असेल.
नाही पण ते खरंच पुण्यात नाही तिकडे गेला दीड वर्ष सगळ्यात ठेवून दिली.
चलो टाटा बाय बाय.